मित्रांनो नमस्कार. आता आपण खास नवरात्र, दसरा, दिवाळीसाठी जे स्पेशल श्रीयंत्र आपण स्थापन करतो आहोत आणि वास्तू तथास्तूमधून जे तुम्ही श्रीयंत्र ऑर्डर करणार आहात आणि करताय, तर याच्या बाबतीत काही प्रश्न आलेले आहेत. ते प्रश्न आता आपण घेणार आहोत. म्हणजे श्रीयंत्राच्या बाबतीतमधले तुमचे गैरसमज कमी होतील आणि समज वाढतील. त्यामुळे हे अद्भुत असं श्री शंकराचार्य, आद्य शंकराचार्य यांनी त्रिपुर सुंदरी नावाच्या ग्रंथामध्ये लिहिलेलं हे सुंदर असं जे श्रीयंत्राचं वर्णन आहे, याच वर्णनाप्रमाणे हे श्रीयंत्र वास्तू तथास्तूने तयार केलेलं आहे, जे आपल्या घरी घरपोच मिळणार आहे. तुम्ही या नवरात्रामध्ये, दसरा, दिवाळीमध्ये स्थापना करणार आहोत. याची सगळी आता माहितीची आपण सुरुवात करूयात. तर लक्षात घ्या, पहिला प्रश्न आलेला आहे की सर, श्रीयंत्र आम्हाला घ्यायचे आहे, परंतु कोणत्या धातूचे असावे? स्फटिकाचे चालते, चांदीचे चालते, पंचधातूचे चालते का, का ब्रासचे चालते अथवा तांब्याचे चालते, हे कळवा. तर बेसिक तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या. माझं असं म्हणणं आहे की श्रीयंत्र म्हणजे हे कोणतं वेगळं यंत्र नाही आहे, हे अष्टलक्ष्मी एकत्र असणारे. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये 8 लेयर्स आहेत, म्हणजे 8 एकमेकावरती काय आहे, 8 आहेत बघा, लेयर्स आहेत. तर ह्या अष्टलक्ष्मीची, अष्ट म्हणजे 8 यंत्रांचा संच ज्याला म्हणलेला आहे, आणि यंत्र राज श्रीयंत्र, सर्व यंत्रांचा राजा ज्याला म्हणलेला आहे तो हा ते हे श्रीयंत्र आहे. त्यामुळे हे श्रीयंत्र म्हणजे देवताच आहे. मग मी असा विचार केला की या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला असं देऊयात की तुमच्या देवघरामध्ये देव कोणत्या धातूचे आहेत, स्फटिकाचे आहेत, तांब्याचे आहेत, पितळेचे आहेत का चांदीचे आहेत? सर्वात जास्त प्रत्येक देवघरामध्ये पितळेचे, जास्तीत जास्त पितळ धातूचे देव आहेत. मग आपण श्रीयंत्रसुद्धा पितळेचं ओरिजिनल ब्रासच ठेवावं. अहो काही मेंटेनन्स नाही. सणावाराला आपण काय करतो, लिंबू असेल, मीठ असेल किंवा पितांबरी असेल, त्यांनी देव छान मस्त घासतो, स्वच्छ होतात, किटण चढतं, किटण निघून जातं. त्यामुळे ह्या पितळेच्या धातूचा असा विषय आहे की गुरु आणि सूर्याचा मिलाप याच्यामध्ये, त्यामुळे पितळेचं श्रीयंत्र अतिशय प्रभावी ठरतं. चांदीचं घेऊ नका, चांदी महाग आहे आणि चांदी नाजूक धातू आहे. तांब्याचं शक्यतो टाळायचं आहे, स्फटिकाचं तुटू शकतं. ही वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे हो. तुमच्या घरामध्ये देवता स्थापन होणार ती एकदाच. आपण दरवर्षी बाळकृष्णाची मूर्ती बदलतो का नाही, अन्नपूर्णेची बदलतो का नाही, शंकराची पिंड बदलतो का नाही, नंदी बदलतो का नाही, तसं हे श्रीयंत्राचं आहे. एकदाच घ्या, परफेक्ट घ्या, वास्तू तथास्तूचं स्पेशल श्रीयंत्र ऑर्डर करा.
त्यामुळे पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं, श्रीयंत्र हे कशाचं हवं आहे? पितळेचं हवं आहे, ब्रासचं पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, सर पंचधातूचे श्रीयंत्र आम्हाला हवे आहे आणि ते कुठे मिळत नाही, त्याच्या बाबतीत थोडी माहिती द्या. आता पहिली गोष्ट तुम्हाला एक महत्त्वाचा गैरसमज सांगतो. या भारतामध्ये कुणी जर पंचधातूचं श्रीयंत्र आहे म्हणून विकत असेल तर तो माणूस 100% खोटारडा. का खोटारडा? इथे कुठेही आपल्याला तपासायची गरज नाही, कारण पंचधातू म्हणजे सोनं, चांदी, तांब, लोखंड. कुठं आला याच्यामध्ये आपला सांगा? याच्यामध्ये सोनं चांदी जर याच्यात वापरायची असेल तर सोनं आज किती झालंय? 1,20,000. चांदी किती झालंय? हे कसं काय पंचधातू तुम्ही करणार? याच्यामध्ये अल्युमिनियम आहे, लोखंड आहे, तांबा आहे, सोनं आहे, चांदी आहे. पंचधातूचं श्रीयंत्र काही डुप्लिकेट्स लोक विकतात, तर त्याचा विषय काय येतो, तो रंग मारलेला असतो. त्यामुळे कृपया पंचधातूच्या मागे लागू नका. पंचधातू मिळून तुम्हाला ब्रासही दिलं जातं. कोण उघडून बघतं याच्यामध्ये काय आहे? त्यामुळे ओरिजिनल ब्रासचं श्रीयंत्र तुम्ही मागू शकता. पुढचा प्रश्न, सर श्रीयंत्र आम्ही बाहेरून मागवले होते मागच्या वेळेला, परंतु त्याचा अनुभव आम्हाला चांगला आला नाही. परंतु वास्तू तथास्तूचे श्रीयंत्र आम्ही ऐन दिवाळीच्या शेवटच्या 3 दिवसात मागवले आणि अतिशय प्रभावी उत्तम माहिती आणि सगळ्या गोष्टी मिळाल्या. मी सगळ्यांना सांगते की वास्तू तथास्तू श्रीयंत्र नक्की घ्या. <coughs> खूप छान अनुभव त्यांचा आलेला आहे. मी असं रिकमेंड तुम्हाला सांगतो मित्रांनो, का माहिती का? अहो हे वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे. एकदाच देवता स्थापन करायची का रोज रोज देव बदलतो का आपण? तर नाही. मी माझ्याकडून जेव्हा इथून श्रीयंत्र जातं तेव्हा श्रीयंत्र बघा किती सुंदर आणि छान आहे. त्याच्याबरोबर आम्ही हे सुंदर स्पेशली मार्केटमध्ये न मिळणारं काय क्वालिटी बघा, ह्याचं वस्त्र रंग न दाणा, अनेक वेळेला तुम्ही धुवा, एक बेस्ट क्वालिटीचं हे आसन तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. त्याबरोबर असे गिफ्ट तुम्हाला पोचतं, ही पिशवी पोचते. याच्यामध्ये अशा काही महत्त्वाच्या वस्तू आहेत. आसन आहे, श्रीयंत्र स्थापन कसे करावे, कुठे करावे, याची दिशा काय आहे, देवघरात पुढे तुम्ही वर्षभर काय करायचं, अहो सगळी माहिती आम्ही लेखी देतोय, कुणीही देत नाही. लोक काय करतात, अगो बाई 3300 रुपयाचं श्रीयंत्र मागवायचं, बाहेर तर कुठे एवढ्याला मिळते. अरे मागवा, पण हा धातू काय, याच्यामध्ये काय वापरलेलं आहे, त्याच्यात काय लोखंड मिक्स केलं आहे का तांबं मिक्स केलं आहे, हे आम्ही सगळं एनर्जी कॅल्क्युलेट करून प्रत्येक यंत्राची एनर्जी ऑरा स्कॅनरद्वारे चेक केली जाते आणि तुमच्याकडे हे व्यवस्थित एनर्जाईज असलेलं श्रीयंत्र व्यवस्थित चेक करून तुमच्याकडे पाठवलं जातं. इतकं परफेक्टली आम्ही हे श्रीयंत्र तुमच्यापर्यंत पोचवतो. पॅकिंग एकदम बेस्ट असतं. आणि लक्षात ठेवा, वास्तू तथास्तु श्रीयंत्र अनेक यूट्यूबर आमच्याकडनं घेऊन जात आहेत. सर, तुमचं श्रीयंत्र खूप छान आहे, आम्हाला यूट्यूबवर व्हिडिओ करायचा श्रीयंत्रांचा. त्यामुळे लक्षात ठेवा, एक बेस्ट ऑफ बेस्ट श्रीयंत्र तुमच्याकडे मिळणार आहे. पुढचा विषय, सर श्रीयंत्र देवघरामध्ये कुठे ठेवावे का देवघराच्या बाहेर चौरंगाबार ठेवा? काहीही गरज नाही. श्रीयंत्र हे तुमच्या देवघराचं ब्रह्मस्थान आहे असं गृहीत धरा. त्यामुळे सेंटरला ठेवा किंवा सेंटरला समोर ठेवू शकता असं गृहीत धरा. हे तुमचं देवघर आहे तर ही पुढची बाजू कशी आली, इथे तुम्ही ठेवू शकता किंवा मध्ये ठेवू शकता किंवा पुढे ठेवू शकता. आलं लक्षात? त्यामुळे देवघर हे तुम्हाला असं देवघरात श्रीयंत्र ठेवायचं आहे. आम्ही श्रीयंत्र तुम्हाला मार्क करून पाठवतो पूर्व दिशेला कुठे काय ठेवायचं, पूर्वेला जो बाण येतोय त्या पद्धतीने तुम्हाला हे ठेवायचं आहे. त्यामुळे वास्तू तथास्तूकडनं श्रीयंत्र मागवतल्यावर काळजीच करू नका, खूप परफेक्ट सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला पाठवतो. पुढचा प्रश्न असा आहे की श्रीयंत्र स्थापना केल्यामुळे सर श्रीमंती येते का आणि कर्ज फिटू शकते का? तर आम्ही हे नक्कीच घेऊ. लक्षात घ्या, कुठलाही देव श्रीमंती यावी किंवा कर्ज फिटावे म्हणून आपण कुबेर किंवा लक्ष्मीची स्थापना करत नाही, त्यांचे आशीर्वाद घ्यावे. हे श्रीयंत्र असं सुपरफास्ट यंत्र आहे की मनोभावे तुम्ही जेव्हा याची पूजा, प्रार्थना आणि उपासना वर्षानुवर्ष करता तिथे श्रीमंती ही येतेच. एक वर्षात येत नाही, 2 वर्षात येत नाही, 3 वर्षात येत नाही, तुमच्या नशिबानुसार आणि तुम्ही किती आत्मीयतेने येथे आपण पूजा अर्चा करतोय त्यानुसार. आणि माझं असं म्हणणं आहे, अहो श्रीमंती ही काय फक्त पैशाची आहे का, आरोग्याची श्रीमंती आहे. अष्टलक्ष्मी तुमच्या घरामध्ये विराजमान होणार आहे आणि त्याची तुम्ही उपासना कायम करणार आहात. बघा, जेथे सरस्वती तेथे लक्ष्मी, त्यामुळे मनोभावे तुम्ही हे स्थापना करा, याचा फायदा तुम्हाला होणार आहे. कुणी गॅरंटी बिरंटी काही देत नसतं. याचं कारण असं आहे की तुम्ही किती मनापासून त्या श्रीयंत्राशी अटॅच आहात आणि तुम्ही व्यवस्थित कुंकुमार्चन करताय का, तुम्ही त्याच्यावरती सांगितलेली प्रोसेस वर्षानुवर्ष करताय का. पण मी तुम्हाला सांगतो, वास्तू तथास्तु श्रीयंत्र ज्यांच्या ज्यांच्या घरी गेलेलं आहे त्यांच्याकडे लक्ष्मीची कमतरता कमी कधीही पडलेली नाही आहे. लोक आम्हाला फोन करून सांगतात. जय लक्ष्मी माते. पुढचा प्रश्न घेऊयात. आता पुढचा प्रश्न असा आहे की सर, आमच्या मुलीला श्रीयंत्र परदेशात पाठवायचं आहे तर ते कसे पाठवावे आणि तुम्ही सिद्ध करून पाठवता का, का त्यांना तिथे पूजा करावी लागेल? बेसिक लक्षात घ्या, मगाशी मी तुम्हाला श्रीयंत्राबरोबर येणारं हे पॅकेट दाखवलं. याच्यामध्ये काही अशा वस्तू आहेत की त्या वस्तू आपल्याला अतिशय श्रीयंत्राच्या पूजेसाठी खूप लागणार आहेत. माहितीपत्रक आहे, बरंच काही छान छान गिफ्ट आयटम पण आहेत त्यामध्ये छोटेसे, ते तुम्ही मिळतात त्याच्या पॅकेटमध्ये. श्रीयंत्र दरवर्षी कमीत कमी आम्ही 100 ते 125 परदेशातच जातात. आत्ताही डिस्पॅच चालू आहे, त्यामुळे काही काळजी करू नका. अतिशय परफेक्ट तुम्हाला ते दिलं जाईल आमच्याकडनं, त्याला एनर्जाईज केलेलं असतं. पण तुम्हाला काय करायचं, स्वतः स्थापना विधी लेखी दिला आहे, A4 size paper दिलेला असतो पूर्ण, त्यानुसार तुम्हाला त्याची स्थापना करायची. काही काळजी करू नका आणि काही अडलं तर ऑफिसला फोन करून विचारू शकता. पुढचा प्रश्न आहे की सर आम्हाला तुमच्याकडून काय दिलं अखंड श्रीयंत्र आणि रेग्युलर श्रीयंत्र याच्यामध्ये काय फरक आहे तो आम्हाला सांगा. अखंड घ्यावं का प्रीमियम का रेग्युलर घ्यावं, हा आमचं कन्फ्युजन आहे. चला आता हे कन्फ्युजन दूर करतो. मित्रांनो, काय झालं, गेल्या 2 वर्षापूर्वी ना हे जे श्रीयंत्र वर्षानुवर्षे गेले 24 वर्ष आम्ही विकतोय, तर लोक म्हणले की हे खिळ्यावरचं आहे किंवा ॲसेंबल्ड केलेलं हो, कारण 8 यंत्र वेगवेगळी करून याला व्यवस्थित पक्क परफेक्ट केलं जातं. म्हणजे माझ्या घरात तरी 18 वर्ष झाले, अजून यातला काही वाईट झालेलं नाही आहे किंवा काय त्याला बरेच विचित्र लोकांनी व्हिडिओज केलेले होते. त्यामुळे मग आम्ही काय केलं की तुम्हाला जे हवं ते हवे. सर्वात फास्ट सेलिंग तर हे आहे. मग हे जे श्रीयंत्र तुम्ही बघताय अष्टलक्ष्मीचं बघा, हे श्रीयंत्र मग आम्ही काय केलं या वर्षी ना लोकांची मागणी आहे, मे बी मागच्या वर्षापासून अखंड श्रीयंत्र आणलं. हे वन स्ट्रोक श्रीयंत्र आहे, हे CNCद्वारे तयार केलेलं आहे. बघा याच्या पाठीमागे मार्किंग आहे, कुठे त्याचा बाण दाखवलेलं तुम्हाला, जो खूप भारी आहे. म्हणजे याच्यापेक्षा वजन पण सॉलिड आहे. याचे कोर म्हणजे कदाचित असं केलं तर रक्तही निघू शकतं, इतकं ते शार्प त्याचे कटिंग्ज आहेत. हे अखंड श्रीयंत्र आहे. मग याला काही असेंबल केलेलं नाही, एकमेकावरती एका धातूमध्ये वन स्ट्रोक एकसंध बसवले, म्हणजे अखंड श्रीयंत्र हे आणलेलं आहे. आणि सेम तुम्हाला याच्यावर आसन हे मिळतंच आहे. असं हे सुंदर अखंड श्रीयंत्र असतं, हेही मागू शकता. चॉईस तुमची आहे, श्रीयंत्र दोन्हीही परफेक्ट आहेत. पुढचा विषय आम्ही यावर्षी काय केलं, छोटंसं श्रीयंत्र, ज्यांना छोटंसं देवघर आहे बघा, खूप छोटंसं आहे, हे बघा 2100 रुपयाची किंमत आहे आणि हे 1.5 इंचाचं आहे. हे 3 बाय 3चे आहेत, हे श्रीयंत्र 3 बाय 3चे आहेत.
हां, हे 4200चं एक खूप भारी श्रीयंत्र आहे आणि 3300 रुपयाचं म्हणजे हे 3300चं हे श्रीयंत्र आहे. 4 बाय 4 म्हणजे याच्यापेक्षा सुद्धा मोठं श्रीयंत्र आहे. ऑफिसमधून तुम्ही मागवू शकता. तुमच्या देवघरामध्ये सुटेबल होणं खूप गरजेचं आहे. आता पुढचा प्रश्न त्या साईज बाबतीत आहे, कदाचित हा शेवटचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न असा आहे की सर, श्रीयंत्र ॲक्च्युली किती लहान किंवा किती मोठे पाहिजे आहे, साईज काय असावी आणि तुमच्याकडच्या 4 बाय 4 श्रीयंत्राची प्राईस सांगा. बेसिक लक्षात घ्या, मी असं विचार करतो की माझ्या घरात जे देव आहेत, देव हे देवघरमध्ये अंगठ्या एवढे, या बोटा एवढे किंवा मधल्या बोटा एवढे देव आहेत आणि एखादा फोटो एवढा असू शकतो, एवढ्या साईजचा बरं का. तर मी असा विचार करतो की मी 4 बाय 4 किंवा माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता एक फूट म्हणजे जवळपास हे 1 फूट उंच आहे. तुम्हाला कितपत दिसतंय माहीत नाही, पण हे 1 फूट उंच आहे. मी हे देवघरात ठेवू शकलो असतो ना, पण एवढं श्रीयंत्र आपल्या देवघरामध्ये ठेवायचं नाही, कारण आपले कुलदैवतांचे टाक, कुलदैवत हे पहिल्यांदा महत्त्वाचे आहेत. त्यामुळे खूप मोठं श्रीयंत्र देवघरात नको, म्हणून स्टँडर्ड साईज सगळा विचार करून श्रीयंत्र तुमच्यासमोर आणतोय की बघा 3 इंच बाय 3 इंच म्हणजे मधल्या बोटापेक्षा देखील लहान आहे. दिसतंय तुम्हाला? हे बघा, हे माझं मधलं बोट आहे आणि मधल्या पोटापेक्षाही श्रीयंत्र लहान आहे. म्हणजे काय की देवघरामध्ये समावेश होणार आहे. बाकीच्या देवांच्या मूर्त्या लहान आणि श्रीयंत्र मोठं असं अजिबात होत नाही. सर्व समावेशक असं सुंदर हे श्रीयंत्र आहे आणि याच्यापेक्षा सुद्धाही याची हाईट अजून कमी आहे. त्यामुळे जे श्रीयंत्र तुम्हाला पाहिजे ते तुम्ही ऑफिसमधनं मागवू शकता. आता शेवटचा प्रश्न काय आहे तो घेऊयात, कारण व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो. सर, Vastutathastu स्पेशल श्रीयंत्र ऑर्डर करायचे आहे, ऑनलाईन करू शकतो, वेबसाईटवरनं मागवू शकतो की प्रत्यक्ष येऊन घेऊ शकता? प्रत्यक्ष आला तर मला आनंदच आहे. वास्तू तथास्तूचं ऑफिस हे सारसबागेच्या इथे आहे, सारसबाग पुण्यामध्ये आहे. तुम्ही प्रत्यक्ष या, तुम्हाला वास्तू तथास्तू ऑफिस पाहायला मिळेल की कशा पद्धतीने सुंदर सारसबागेच्या गणपतीच्या आशीर्वादाने सुंदर छान हे आणि तुमच्या शुभेच्छाने ऑफिस पाहायला मिळेल. श्रीयंत्र प्रत्यक्षही बघू शकता, डिस्प्लेला ठेवलेले आहेत, बाकी सगळी पॅकिंग आहेत. कारण एक तुम्हाला सांगतो, तुम्ही आलात की लगेचच घेऊन जा, कारण शेवट असा येतो की शेवटच्या 5 दिवसात आमच्याकडे स्टॉक नसतो. लोक अक्षरशः एक एक पाच पाच लोक, एक एक लोक पाच पाच श्रीयंत्र घेऊन जातात. त्यामुळे नुसती एन्क्वायरी करू नका, बुक करा, ऑर्डर तुमच्याकडे लगेच पोचून जाईल. शेवट दिवाळीचा असा येतो, दसऱ्याचा दिवाळीचा, की कुरिअरवाले गडबड करतात किंवा कुरिअर वेळेत पोचत नाही आणि मग आम्ही त्या बाबतीत काही करू शकत नाही. त्यामुळे आज स्टॉक आहे, आज ही सगळे फ्री आयटम्स आम्ही ठेवलेले आहेत, पण कदाचित ते उरणार नाहीत. त्यामुळे लवकरात लवकर बुक करा आणि घरपोच मागवा. तर Vastutathastu.com वेबसाईटवर जाऊ शकता. ऑफिसचा नंबर आहे 9021900600. कॉल करा, ऑनलाईन मागवा, गुगल पे, फोनपे सगळ्या सोयी आहेत. तर मित्रांनो, नक्कीच वास्तू तथास्तु स्पेशल श्रीयंत्र तुमच्या देवघरामध्ये आहे. व्हिडिओ कसा वाटला आणि काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये टाका. शुभम भवतु आणि शुभाशीर्वाद.